येशू, तू काय करतीये? काय लावतीये? कशी लावतात निपीक? आणि ह्या आरशाला कोणी लावली ग इतकी निपीक? हा, तू लावली. आणि ह्या आरशाला इतकी लिपस्टिक लावत असतात येशू? इतकी लावत असतात का ग? अशी मम्मी कशी लावते तुझी लिपस्टिक? मी कशी शिकू? तू कधी बघितलं असेल ना मम्मीला लिपस्टिक लावताना? नाही बघितलं? मग तू का लावती ग? तू पण नको लावू ना मग. तू आधी कशी लावू लागली? तुला भैया रागवला त्यावेळेस कशी लावू लागली? भैया रागवला त्यावेळेस कशी लिपस्टिक लावू लागली? लावून दाखव ना मला. भैया रागवला ना, तशीच तशीच लावून दाखव. तशी लावली का तू? डायरेक्ट लिपस्टिक होटाला लावली ना भैया रागवला त्यावेळेस? हां, लाव मग. अशी लावू लागली. हे बघ, अशी लावतात लिपस्टिक. दाखव, मी शिकवते तुला. हे बघ येशू, हे बघ अशी. हं. हं. तुला आवडते का ग लिपस्टिक लावायला? हम्म. असे लावतात. आणि हे काच कोणी खराब केले इतके? त्या काचांना काय लावलं ग तू? काय लावलं? काय? चार्जर? चार्जर असं लावतात? खरं खरं सांग, तू काचाला काय लावले? मी मारत नाही तुला. मी नाही मारत माझ्या बाईला. मी कसं मारेल? काय लावलं बाई त्या काचेला? निपिक लावली. आणि ते काय लावले? हे काय आहे ग्रीन कलरचं? हां, ते ते लिपस्टिक नाही आहे, कलर आहे. ते कुणी केलं ग तितकं घाण? तू केलं? आणि हे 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 कोणी घाण केलं? हे हे कोणी घाण केलं? हो, तुझ्या एवढे म्हणून तूच केलं? असं करत असतात येशू? हं?